प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला नगरपालिकेच्या सभागृहात उपनगराध्यक्षपदासाठी नगराध्यक्ष राजेंद्र लोणारे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा बोलावण्यात आली होती. राष्ट्रवादी पक्षाकडून उपनगराध्यक्षपदासाठी भाजपच्या नगरसेविका पुष्पा गणेश गायकवाड यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तुषार आहेर यांनी माघारीचा कालावधी संपल्यानंतर उपनगराध्यक्ष पदाची अधिकृत घोषणा केली. तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादीकडून अमजद इक्बाल शेख, भाजप कोट्यातून समीर समदडिया तर शिंदे सेनेच्या वतीने रुपेश दराडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. यावेळी पालिकेच्या सभागृहात गटनेते दीपक लोणारी, नगरसेवक महेश काबरा, प्रवीण बनकर, कुणाल परदेशी, शंकर मांजरे, जावेद मोमीन, परवीन शेख, चैताली शिंदे, लक्ष्मीबाई जावळे, लक्ष्मीबाई साबळे हजर होते. मात्र वेळेचे कारण दाखवत शिंदे सेनेचा उपनगराध्यक्षपदाचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तुषार आहेर यांनी न स्वीकारल्याने शिंदे सेनेच्या वतीने या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्यात आला. यामुळे ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेच्या वातावरणात पार पडली. यावेळी नगरपालिकेच्या आवारात विविध पक्ष, संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.